आपले Infra Marathi चॅनेलवर स्वागत आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वाहन उद्योगाची पंढरी असा लौकिक असलेला चाकण औद्योगिक परिसर उद्योग क्षेत्रातील अतिशय महत्त्वाचा असून मोठ्या प्रमाणात या परिसरातून सरकारला कर दिला जातो. मोठ्या प्रमाणावर रोजगार या निर्मिती होते. चाकण परिसरात सुमारे 15 लाख कामगार काम करत असल्याचे बोलले जाते. मात्र या परिसरात पुरेशा पायाभूत सुविधा नाही. अपुरे रस्ते असल्याने याचा ताण वाहतुकीवर होतो. कंपन्यांच्या उत्पादनाचे नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी बऱ्याच कंपन्यांनी त्यांचे विस्तारीकरण शेजारील गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा राज्यांमध्ये मागील काही काळात हलविले आहे. आता काही बड्या उद्योगांच्या स्थलांतराच्या चर्चेने उद्योग क्षेत्रातून चिंता व्यक्त होत आहे. चाकण औद्योगिक वसाहतीमधील आतापर्यंत 50 कंपन्या गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात स्थलांतरित झाल्या आहे, असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी केला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर टिश्वट करत याबाबत चिंता व्यक्त केली आहे. चाकणमधील उद्योगांच्या संघटनांनी देखील काही उद्योग पायाभूत सुविधांची अभाव असल्याने चाकणमधून बाहेर पडण्याच्या मन स्थितीत असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिल्याने औद्योगिक क्षेत्रातून चिंता व्यक्त होऊ लागली आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत बजाज, मर्सिडीज बेंझ, फोक्सवॅगन, बिजस्टोन, ॲटलास अशा अनेक बड्या व बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. येथील वाहतूक कोंडीसह अपुऱ्या पायाभूत सुविधांचा मुद्दा सातत्याने ऐरणीवर येत आहे. याबाबत शासनस्तरावर सातत्याने तक्रारी करण्यात येत आहे. मात्र पुरेशा उपाययोजना होत नाही. यामुळे कंपन्या परराज्यात स्थलांतरित होत असल्याचा मुद्दा चाकणमधील उद्योगांची संघटना फेडरेशन ऑफ चाकण इंडस्ट्रीजकडून समोर आणण्यात आला आहे. चाकणमधील स्थितीबाबत बड्या राजकीय नेत्यांनी केलेल्या आरोपात वास्तव असल्याचे उद्योजकांच्या संघटना सांगत आहे. चाकण MIDCमधील काही कंपन्या परराज्यात स्थलांतरित झाल्या आहेत. चाकण MIDCमध्ये काम करणाऱ्या काही बड्या कंपन्या परराज्यात जागा शोधत आहे. अपुऱ्या पायाभूत सुविधा आणि वाहतूक कोंडीमुळे येथील उद्योगांचा श्वास कोंडल्याचे फेडरेशन ऑफ चाकण इंडस्ट्रीजचे सदस्य असलेल्या कंपन्यांचे प्रतिनिधी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. शेजारील राज्यांची प्रतिस्पर्धा वाढत चाललेली आहे. राजकारण सोडून महाराष्ट्रासाठी आताच या समस्यांवर उपाय काढायला पाहिजे. आपले काय मत आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.